नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता लवकरच दत्तजयंती येणार आहे आणि दत्तजयंती आहे 15 डिसेंबर 2024ला. बघा मंडळी, काल निर्णयमध्ये दत्तजयंती 14 डिसेंबरला आहे, पण श्री स्वामी समर्थ केंद्रातील जे काल मार्गदर्शिका आहे त्यामध्ये 15 तारखेला दत्तजयंती आहे. कारण बघा, 14 तारखेला पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी 4:59 सुरू होणार आहे पौर्णिमा आणि 15 तारखेला दुपारी 2:32ला पौर्णिमा समाप्त होणार आहे. आणि जी सूर्यानं पाहिलेली असते तीच पौर्णिमा ग्राह्य धरली जाते, म्हणून 15 तारखेलाच आपल्याला दत्तजयंती साजरी करायची आहे. तर आता ही 15 तारखेला आपल्याला कशी साजरी करायची आहे, या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत, एक अध्याय आहे जो आपल्या सर्वांना गुरुचरित्रातील हा अध्याय आवर्जून आपल्याला वाचायचा आहे. ही दत्तजयंती किती वाजता आपल्याला साजरी करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो तो कसा करायचा आहे, काय खायचं आहे काय नाही, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघा, दत्त महाराज हे आपल्या मार्गातील मूळ आहेत. स्वामी समर्थ महाराज हे दत्त अवतारातील तिसरा अवतार मानले जातात. बघा, पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ, दुसरा अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती आणि तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आता दत्त जयंती कशी साजरी करावी हे पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर दत्त जयंतीचा उपवास हा सर्वांनी करायचा असतो. बघा, आपण दत्त भक्त म्हणजेच श्री स्वामी समर्थ भक्त आहोत, म्हणून हा उपवास आपल्याला सर्वांना करायचा आहे. बघा, जो कोणी गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत त्यांनी तर आवर्जून हा उपवास करायचा आहे, पण जे कोणी पारायणाला बसले नसतील त्यांनी सुद्धा दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे. आता हा उपवास कसा करायचा? बघा, हा उपवास एकादशी सारखा करायचा असतो. या उपवासाला आपल्याला शक्यतो दूध आणि फळं घेऊन हा उपवास केला जातो. पण बघा, आता तुमच्या प्रकृतीला झेपत नसेल, तुम्हाला गोळ्या वगैरे काही जर सुरू असतील तर अशा वेळेस तुम्ही भगर, साबुदाणे आणि फळं, दूध या गोष्टी खाऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. पण हा उपवास आपल्याला करायचा आहे दिवसभर, पूर्ण दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ती झाल्याच्या नंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि बघा, आता दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला तुमच्या जवळ जर एखादं मंदिर असेल, दत्त महाराजांचं मठ असेल, केंद्र असेल तर तिथे तुम्ही नक्की जा आणि तिथे 12:39 दत्त जन्म साजरा केला जातो, तर तिथे जाऊन तुम्ही आवर्जून हा दत्त जन्म तुम्हाला तिथे साजरा करायचा आहे. बघा, जर तुमच्या जवळ एखादं मंदिर नाहीये किंवा तुमच्या काहीच नाहीये तुमच्या गावामध्ये, तुमच्या जवळ, तर अशा वेळेस तुम्ही घरी सुद्धा ही पूजा करू शकता. आणि जरी तुमच्या जवळ असेल तर तुम्ही घरी 10:30 पर्यंत पूजा करून घ्या आणि नंतर तुम्ही केंद्रामध्ये मंदिरामध्ये जाऊ शकता. आता जर घरी करायचं आहे तर कसं करायचं बघा, जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर फोटोला आपण अभिषेक करू शकत नाही, तर तिथे तुम्ही थोडंसं फूल वाहा, फुलाने पाणी वाहा, गोमूत्र गुलाबजल वाहा, पुसून घ्या. आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीचा पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही श्री सूक्त आणि पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला श्री सूक्त पुरुष सूक्त पठण करणं नाही शक्य झालं तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळेस शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही पाणी घालत घालत याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची जर आपल्या घरी मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला तिथे सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे. फोटोला तुम्हाला पुसून घ्यायचा आहे, हार व्हायचा आहे फुलाचा, फूल धूप दीप दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे आणि पुरुष सूक्त श्री सूक्त समोर बसून आपल्याला पठण करायचं आहे. पण जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला पंचामृताने किंवा पाण्याने नुसत्या तरी तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना पुरुष सूक्त श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर मूर्ती तुम्हाला बाहेर काढून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. नंतर मूर्तीला तुम्हाला हिना अत्तर लावायचा आहे. त्याच्यानंतर वस्त्र परिधान करा. पंचोपचारे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये काय दाखवायचं बघा, या दिवशी आपल्या सर्वांना उपवास असतो, त्यामुळे तुम्ही प्रसादालाही तुम्ही उपवासाचेच ठेवू शकता. तुम्ही फळं ठेवू शकता, दूध ठेवू शकता, बासुंदी किंवा पेढे वगैरे मिठाई या गोष्टी तुम्ही नैवेद्याला तिथे अर्पण करू शकता. आणि बघा, आता आपल्याला हे सर्व झाल्याच्या नंतर ही पूजा तुम्ही सकाळी सुद्धा करून घेऊ शकता. आणि 12 वाजेच्या अगोदर, आता 12 वाजून 39 मिनिटाला दत्त महाराजांचा जन्म होणार आहे, तर त्या अगोदर आपल्याला एक म्हणजे गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायामध्ये एक कथा सांगितलेली आहे, तर तो अध्याय आपल्याला पठण करायचा असतो. पण तो अध्याय आपल्याला चौथा अध्याय गुरुचरित्रातील पूर्ण पठण नाही करायचा, आपल्याला थोडासाच करायचा आहे. बघा, या अध्यायामध्ये एक कथा सांगितली जाते. आता त्या कथेमध्ये बघा, त्या कथेमध्ये सांगितलेलं आहे की ही दत्त महाराजांच्या जन्माची कहाणी सांगितलेली आहे की अनुसया मातेची परीक्षा घेण्यासाठी साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांनी अनुसया मातेला सांगितलं की आम्ही तुझ्या घरी आलो आहोत, आम्हाला जेवायला वाढ. माता अनुसया म्हणजे अनुसयाने त्यांना सांगितले की तुम्ही आंघोळ करा, हातपाय धुवा, मी तुम्हाला जेवायला वाढते. त्यावेळेस देव तिला म्हणतात की तू आम्हाला विवस्त्र होऊन जेवायला वाढ. तेव्हा तिने क्षणाचाही विचार न करता होकार दिला. अनुसया मातेच्या त्या क्षणी लक्षात आलं होतं की हे कुणीतरी साधे व्यक्ती नाहीयेत, हे कुणीतरी मोठे कुणीतरी असणार आहेत. तेव्हाच त्यांनी अशी अट घातली त्या क्षणी माता जेव्हा माता त्यांना तशा अवस्थेत वाढायला येते तेव्हा ती तिघे ब्रह्मा विष्णू महेश हे तिघे बाळ झाले होते. आणि ही कहाणी या चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. पण बघा, आता ही पूर्ण अध्याय आपल्याला वाचायचा नाहीये. आपण वाचनाला सुरुवात 12:15 नंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करू शकता आणि अध्याय वाचायला सुरुवात करा. आणि तीन बाळे झाली इथपर्यंत आलं की आपल्याला अध्याय वाचायचं थांबायचं आहे आणि ती अध्याय वाचायचा थांबायचा आणि पोथी बंद करायची आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अशा मोठ्याने गजर करायचा आहे 3 वेळेस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अशा प्रकारे आपल्याला गजर करायचा आहे. आणि त्यानंतर 12:39 आपल्याला दत्त महाराजांची आरती करायची आहे. आता आरती करत असताना अगोदर आपल्याला गणपतीची आरती करायची, नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची, नंतर दत्त महाराजांची, अशा प्रकारे आपल्याला आरती करायची आहे. आणि ही आरती आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत. आरती करायची, त्यानंतर आपल्याला जे काही आपण नैवेद्याला ठेवलेलं आहे ते प्रसाद म्हणून घरातील सर्वांना द्यायचं आहे. आता प्रसादामध्ये तुम्ही दूध, फळं, ड्रायफ्रुट्स तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही यथाशक्ती देवाला तुम्हाला नैवेद्याला ठेवायचं आहे. बघा, आपला भाव महत्त्वाचा असतो. आपण ज्या श्रद्धेने विश्वासाने आपण पूजा करतो, जी सेवा करतो, जितका आपण श्रद्धेने करू, विश्वासाने करू, तितक्याच लवकर देवापर्यंत ती पोहोचली जाते. म्हणून आपण काहीही करा, कुठलीही सेवा करा, थोडी मोठी जेवढी शक्य होईल तेवढी करा, पण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, त्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर या दिवसभरामध्ये आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचा आपल्याला एक पाठ करायचा आहे. आता बघा, जसं शक्य होईल तसं करा, थोडा थोडा करा. सकाळी अर्धा सात म्हणजे 21 अध्याय आहेत तर तुम्ही सकाळी 10 अध्याय, नंतर उरलेले अध्याय करू शकता. पण दिवसभरात आपल्याला श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृताचा एक अध्याय आपल्याला अवश्य करायचा आहे. आणि या दिवशी औदुंबराला प्रदक्षिणा घालायला विसरायची नाही. बघा, या दिवशी औदुंबराला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा घालणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास औदुंबर प्रदक्षिणा करायची आहे. आणि दत्त जयंतीला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक वस्तू आपल्याला दान करायची आहे. आता ती कुठली वस्तू आहे बघा, आपल्याला या दिवशी गाईचं, शुद्ध गाईचं तूप आपल्याला मंदिरामध्ये दान करायचं आहे. तुम्ही एखाद्या जवळच्या तुमच्या केंद्रामध्ये जर मठ असेल, मंदिर असेल तर तिथे आवर्जून तुम्ही गाईचं तूप दान करा. बघा, मंदिरामध्ये गाईचं तूप हे तिथे गाईच्या तुपाची आरती केली जाते आणि हे सर्वात मोठं दान आहे जे दीपदान आपलं तिथे होत असतं. आणि त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये आवर्जून यथाशक्ती जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला तूप दान करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पिवळी केळी दान करू शकता. एखाद्या गरजूला तुम्ही केळी दान करू शकता, पिवळ्या कलरची मिठाई दान करू शकता, यथाशक्ती जी शक्य होईल ते करा. बघा, हे केल्यामुळे तुमच्यावर दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहणार आहे आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही दान करा आणि या सेवा करा. या प्रकारे तुम्हाला दत्तजयंती साजरी करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती की दत्तजयंती कशी साजरी करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.